मग वडील म्हणायचे, अरे बाबा तू अभ्यास करतोय, मग नोकरीला कधी लागणार, सी ए कधी होणार? मग वडिलांना सांगितलं की नाही, माझं थोडंसं शेवटचं राहिले, एक सहा महिने थांबा, सहा महिने थांबा असं म्हणत म्हणत परंतु लॉकडाऊन आलं. लॉकडाऊनमध्ये सर्व आर्थिक परिस्थिती बिघडून गेली. पहिल्या फर्स्ट लॉकडाऊनमध्ये घरचे गावाकडे एवढं काय लॉकडाऊन जाणवलेलं नाही, परंतु सेकंड लॉकडाऊनमध्ये पहिला आश्चर्याचा धक्का की सेकंड लॉकडाऊनच्या अगोदर एक फायनल पेपर दिले होते, त्यामध्ये अक्षरशः मी नऊ मार्कांनी फेल झालो. एकशे एक्क्याण्णव मार्क आले, नऊ मार्कांनी मी फेल झालो तिथे. अक्षरशः खूप खूप म्हणजे वाईट वाटलं की एवढा त्रास, नऊ चार पाच महिने अभ्यास केला आहे आणि तू एकदम नऊ मार्कांनी फेल झाला. माझं नाव सोमनाथ बाळासाहेब जाधव, मी तालुका संगमनेर पानोडी या गावातून बिलॉंग्स करत आहे. मी आत्ता जस्ट सी ए फायनलची एक्झाम उत्तीर्ण झालेलो आहे. माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, त्यानंतर माध्यमिक शिक्षणासाठी सरदार शिवराव भवानराव थोरात विद्यालय पानोडी येथे दहावीचं शिक्षण पूर्ण केले. दहावीपर्यंत शिक्षणासाठी मला पुस्तकाचा अभ्यास करण्यासाठी वेळ नव्हता भेटत, म्हणून मी ज्यावेळेस रविवारची सुट्टी असेल त्यावेळेस शेळ्या मेंढ्या वळायचो. म्हणजे अक अक्षरशः दहावीपर्यंत मी दहावीचा अभ्यास मेंढ्या वळून केलेला आहे. म्हणजे मी डोंगरात गेलं की गाया शेळ्या मेंढ्या सोबतच, आणि त्यामुळेच तिथे सोडून दिल्या का आपलं थोड्या वेळ जसा अर्धा तास पान वेळ भेटेल तसं पुस्तक वा वा वाचत बसायचो. दहावीचा अभ्यास असाच पूर्ण केला. घरची परिस्थिती काय, सर्व शेती आणि शेतीमध्ये एवढं पाणी नसल्यामुळे सर्व पावसावर शेती अवलंबून होती. त्यानंतर मग वडील फक्त मजुरीचं काम करायचे, दुसऱ्याच्या शेतात बैल नांगर घेऊन जायचे, तिथे मजुरी क करायचे आणि मग घरचं सर्व शेळ्या मेंढ्यांवरतीच सर्व चालायचं. माध्यमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी अकरावीला ॲडमिशन घेतलं आश्वीमध्ये, आश्वी कॉलेजला. तेथे आश्वी कॉलेजला जाण्यासाठी मी सायकलीवर प्रवास करायचो. म्हणजे प गाव ते आश्वी कॉलेज ते ॲडमि अंतर हे जवळजवळ दहा किलोमीटर आहेत. मग बा बारावी कॉमर्स झाल्यानंतर पुढे सी ए करण्यासाठी मी संगमनेर शहर गाठले. संगमनेर शहरामध्ये मी अशा कॉमर्स अकॅडमी जिथे क्लासेस चालतात तिथे चौकशी केली. सी पी टीसाठी ॲडमिशन घेतलं तर त्यावेळेसची फी देण्यासाठी वगैरे सुद्धा पैसे नव्हते, तर ते अरेंजमेंट सर्व भावानी वडिलांनी इकडून तिकडून मजुरीच्या कामाने केली. सी पी टीची परीक्षा मी नाशिकला देत होतो. नाशिकवरून नाशिकला दे पहिल्यांदा काय पास झालो नाही, खूप अटेम्प्ट दिले, दोन तीन अटेम्प्ट दिले, पास सी पी टी pass नाही झालो. सी पी टी पण नंतर प्रयत्न करायचेच होते, प्रयत्न काय सोडलेच नाही, म्हणून मग मी संगमनेरमध्येच लायब्ररी जॉईन केली.
संगमनेर शहरामध्ये लायब्ररी जॉईन केल्यानंतर तिथून मग मी सी पी टीचा अभ्यास लायब्ररीमध्ये करायचो. लायब्ररीमध्ये मी बाकीच्या मुलांचे पुस्तकं मी माझ्या अभ्यासासाठी घ्यायचो, म्हणजे रेफर करायचो. त्यानंतर ते पुस्तकं त्यांना परत संध्याकाळी त्यांचे त्यांचे देऊन टाकायचो. पुस्तक घेण्यासाठी सुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते, कारण की वडील शेतमजूर असल्यामुळे त्यांनी काय एवढे जेवढे इन्स्टिट्यूटचे पुस्तक आहेत तेच रेफर करायचे असं सांगितलं. परंतु अवांतर पुस्तकांसाठी मी माझ्या मित्रांचे पुस्तक मी रेफर केले. मग त्यानंतर सी पी टी पास झाल्यानंतर मी पुढील I P C C इंटरसाठी नगर या शहर गाठले. नगरमध्ये जाण्यासाठी मला माझे सी पी टीच्या सरांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर नगर शहरामध्ये मी माझं इंटरचं जी तयारी केली, इंटरची तयारी झाल्यानंतर इंटरमध्ये त्यावेळेस माझे शेवटच्या मध्ये एक चार सहा महिने मी लेक्चर केले ते नगरमध्ये. परंतु माझं टी वाय बी कॉमचे पेपर असल्यामुळे मी परत पुन्हा कॉलेजकडे आलो. कॉलेज केलं आणि कॉलेजमधले प्रॅक्टिकल वगैरे सर्व पूर्ण करून टी वाय बी कॉमचे मी पेपर दिले. अशा प्रकारे माझं टी वाय ब शिक्षण पूर्ण झालं. परंतु माझा सी एचा I P C सीचा एक्झाम होती, पण त्यासाठी प्रिपरेशनसाठी सुद्धा माझ्याजवळ प्रिपरेशनसाठी वेळ नव्हता. मी नगरला हॉस्टेल वगैरे रूम वगैरे घेऊन आणि मेसमध्ये जेवण करून, म्हणजे त्यासाठी सुद्धा मी वडिलांकडून त्यावेळेस दोन तीन हजार रुपये असे महिन्याला यायचे. I P C सीच्या जे लेक्चर करायचे होते त्यासाठी सुद्धा माझे पैसे नव्हते. तर मग मी त्या क्लासेसवाल्या सरांना, म्हणजे जे क्लासेस घेतात ते सरांना मी सजेशन केलं की सर, मला माझी फी जी काय आहे क्लासेसची फी ती एकदम अशी इन्स्टॉलमेंटमध्ये करा. मग त्यावेळेस मला ती तीस हजार जी फी होती बोथ ग्रुपसाठी जी स इंटरसाठी, तर त्यांनी मला इन्स्टॉलमेंट पाडून दिले की तुम्ही दहा दहा हजाराचे असे तीन इन्स्टॉलमेंट किंवा पंधरा पंधरा हजाराचे दोन इन्स्टॉलमेंट करू शकतात. तर ते आणायचे कसे, तर मग वडिलांनी मग काही शेळ्या मेंढ्या विकणं, मग त्यानंतर ते शेळ्या मेंढ्या विकून टाक काही कमी केल्यात, विक विक्री केल्यानंतर त्यातले पैसे मला ते शिक्षणासाठी दिले. राहण्यासाठी जे म मंथली जो खर्च येतो, महिन्याला जो खर्च येत होता, त्यासाठी वडिलांनी शेतमजुरात दुसऱ्याच्या शेतीत मजूर म्हणून काम करायचे आणि पैसे पुरवत असायचे. त्यानंतर मी I I P C C म्हणजे I P C सीला मी ठरवलंच होतं की सी पी टीमध्ये खूप वेळ गेला आहे, तर मग I P C सीला तर मला खूप अभ्यास करावा लागेल. मग मी पहिल्यापासूनच ठरवलं की नाही, आपल्याला अभ्यास केल्याशिवाय पर्यायच नाही, सी एमध्ये खूप खूप म्हणजे अभ्यास लागतो. तर मग मी I P C सीचा अभ्यास करण्यासाठी नगर शहरामध्येच राहिलो. नंतर मी I P C सीचा पहिल्या अटेम्प्टमध्ये पास नाही झालो, थोड्या थोड्या मार्कावरून फेल झालो. वडील वगैरे आई भाऊ वगैरे सर्व नाराज झाले. तर मी त्यांना सांगितलं की माझा पहिलाच अटेम्प्ट होता आणि वेळ पण मला नव्हता. तर मग मी पुढच्या अटेम्प्टसाठी दे तयारीसाठी लवकरच गेलो आणि राहण्याचं वगैरे ते म्हणे की आपल्याला खर्च परवडणार नाही तिकडं राहण्याचं वगैरे. म्हणलं की मला जेवढे देत आहेत त्याच खर्चामध्ये मी जे तीन हजार रुपये जे येणार आहे मला त्या खर्चामध्येच मी माझं स- भागून राहील. तर मी खूप अशा मेहनतीनं अभ्यास तिथे केला नगरमध्ये, नगरच्या त्या शहरामध्ये तिथेच क्लासेसची लायब्ररी जॉईनिंग केली, तिथलेच लायब्ररीमधले पुस्तकं, काही मित्रांचे पुस्तकं, इन्स्टिट्यूटचे पुस्तकं असे रेफर मी करत होतो.
त्यानंतर I P C सीचा आणि खूप म्हणजे खूप इतका जिद्दीनं अभ्यास केला मी I P C सीचा, तर त्या जिद्दीच्या अभ्यासाने इतका आणि त्याच अटेम्प्टला मी असं म्हणजे एक्झाम्शनमध्ये मी पास झालो, दोनशे तीन मार्क आले, मी ते पास झालो. परंतु बॅड लक म्हणतात की, की सेकंड ग्रुप एकदम दहा मार्काने राहून गेला. म्हणजे जो सेकंड ग्रुप असतो, बोथ ग्रुपची मी तयारी केली होती, पण सेकंड सेकंड ग्रुप दहा मार्काने राहून गेला. पुन्हा एकदा थोडंसं असं वाटलं की अरे यार आपला एक ग्रुप निघाला, परंतु सेकंड ग्रुप राहून गेला. तर मग परत सेकंड ग्रुपसाठी मला तयारी करावी लागेल. परंतु रिझल्ट लागला त्या दिवशी मी गावाला होतो, रिझल्ट लागला म्हणजे सेकंड फर्स्ट ग्रुपचा रिझल्ट लागला त्या दिवशी माझे आजोबा एक्सपायर झाले. म्हणजे ॲक्च्युली म्हणजे काय आनंद पण साजरा करता येणार आणि दुःख तर होतंच. म्हणजे आजोबा एक्सपायर झाल्यामुळे घरात व्यक्ती आनंद सेलिब्रेट करता येईना, त्यामुळे मग आहे त्याच सिच्युएशनमध्ये केलं. तर मग आता I P C C first group pass झालो आहे, त्यानंतर आता फायनलची पण तयारी करावी लागेल. तर मग फायनलची तयारी करण्याच्या अगोदरच तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागते, तीन वर्षाची आर्टिकलची असते. त्यासाठी मग मला मी परत विचार केला की कुठं जायचं काय जायचं. मग घरी आईवडिलांना विचारलं, आईवडील म्हणे बघ म्हणे तुझ्यावरती आहे आणि खर्च तर आम्ही तुला जे दोन तीन हजार रुपये आहेत, तर मी त्यांना सांगितलं की आर्टिकलशिपमध्ये सुद्धा तुम्हाला स्टायपेंड भेटतंय, दोन तीन हजार रुपये तीन हजारापर्यंत स्टायपेंड भेटतं आणि पुणे शहरात पाच एक पाच हजारापर्यंत मिनिमम खर्च येतो, तेवढ्यात मी माझं भागून राहत जाईल. पुणे शहरामध्ये गाठण्याच्या अगोदरच आजोबा एक्सपायर झालेले होते. त्यावेळेस नंतर कौटुंबिक प्रसंग तर खूप आले. त्यानंतर आजोबा एक्सपायर झाले, त्याच्यानंतर एक छोटीशी पुतणी जी आठ दहा वर्षाची होती ती एक्सपायर झाली. त्यानंतरच एक दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आजी एक्सपायर झाली. त्यानंतर परत एक पंधरा दिवसानंतर एक मोठा आत्तेभाऊ तो पण एक्सपायर झाला. म्हणजे किती मोठे प्रसंग आले, म्हणजे दुःख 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 चालूच होते. तर मग सी एची तयारी कधी कशी, आर्टिकल जॉईनिंग कशी करायची, पुण्या शहरामध्ये जायचं. मग आर्टिकलसाठी मी पुणे शहर गाठले. त्यानंतर पुन्हा संघर्षमय प्रवास चालू झाला. पुण्यामध्ये गेलो, पुण्यामध्ये माझे गा आमच्या गावातले काही मित्र होते, त्यांनी मला मदत केली, सहकार्य केलं. मग त्यांनी माझी परिस्थिती माहितीच होती की मुलाकडे राहण्याचे वगैरे जायत नाही. तर पुण्या शहरामध्ये पहिल्यांदा मी ज्यावेळेस गेलो तर त्या मित्रांच्या मी होते रूममध्ये राहिलो. ते तिथे बसचा बससाठी पैसेच नव्हते, म्हणून तर मग काय की मित्रांनी मला सजेस्ट केलं होतं की ह्या सी एकडे जायचं आर्टिकलशिपसाठी, त्या सी एकडे जायचं. तर माझ्याकडे फक्त ॲड्रेस लिस्ट होती, म्हणजे मी पुणे ते स्वारगेट डेक्कन वगैरे जो काही एरिया आहे तो मी पा चालत फिरायचो. फक्त सरांना फोन करायचो की कुठे ॲड्रेस आहे तेवढे मला सांगा. मग तिथून मी तो प्रवास मी चालत प्रवास केला. म्हणजे पुणे मी आठ आठ दिवस मी पूर्ण पायी फिरत होतो. राहण्यासाठी फक्त मित्राचा रूम होते, तिथे मी ती मित्रांना माझ्यासाठी शेअर केली, तेवढं त्याचं मी धन्यवाद व्यक्त करतो. परंतु तिथून पुढे मग अशी सातारा रोडला मला एक आर्टिकलशिप सी ए भेटले, त्यांच्याकडे मी आर्टिकलशिप चालू केली. आर्टिकल ते म्हटले की तीन हजार रुपये बघा, तीन हजारामध्ये मला पूर्ण महिना शेअर करायचा तीन हजार आणि घरून जे काय दोन तीन हजार रुपये येत होते तर ते म्हणजे म्हणजे पूर्ण टोटल पाच हजारामध्ये मला पूर्ण महिना काढ काढायचा होता. पाच हजार कसे, मेसचा रूम भाडं तुमचे पंधराशे रुपये, मेसचे अडीच तीन हजार रुपये, त्याच्यातच तुमचे चार हजार रुपये निघून जायचे. तर मग राहिलेल्या पाचशे रुपयामध्ये कसं म मंथली ॲडज महिना ॲडजस्ट करायचा. तर मग त्या महिन्यामध्ये चार रविवार असायचे, चार रविवारी फक्त पावभाजी पंचवीस रुपयाची खायची सकाळी, कारण की संध्याकाळी मेस बंद राहायची, सकाळची मेसमध्ये जेवण करायचं आणि संध्याकाळची फक्त पंचवीस रुपयाची पावभाजी खायची, त्याच्यावरती संध्याकाळची रविवारची संध्याकाळ निघायची. असं तसं करत महिना जायचं, सर्व झाले. सेकंड ग्रुप तर बाकीच होता. मग सेकंड ग्रुप पुन्हा एकदा नगरला जायचं, परत शिफ्टिंग करायचं, पुणे नगर प्रवास. घरचे म्हणायचे की बाबा तुझा किती दिवस राहिले आहेत, मी त्यांना सांगितलं की नाही, I P C सीचा सेकंड ग्रुप बाकी आहे अजून, तो द्यायचा आहे. परंतु आईवडील शेतकरी असल्यामुळे त्यांना काही माहिती नव्हतं की एक्झॅक्ट सी ए काय असतं, की सी एचं कॉलेज असतं, की महिना वर्ष असतं, की किती असतं. सी एसाठी म्हणजे सांगतात सांगताना येतात की पाच वर्षाचा कोर्स आहे, परंतु पाच वर्षाचा आहेच तो, परंतु आपण जर का फेल होत गेलो तर ते एक्सटेंड होत चालतात, सहा सहा महिने वाढत पुढे जातात. तर मग पुण्यामध्ये माझे जे आर्टिकल केली त्यांनी मग सांगत होते की नाही तुला अभ्यास करावा लागेल. मग मला असं होतं की पैसे तर भेटायचे, मग मी त्यांच्याकडे सकाळी दहा वाजता एक्झॅक्ट दहा वाजता मी ऑफिसला जायचो आणि सुटण्याचा टायमिंग तर काय फिक्स नसायचा. तर मग आर्टिकल करत करत होतो तर सी ए फायनलची पण तयारी करावं लागेल. फायनलच्या अक्षरशः माझ्याकडे क्लासेस करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे पैसे नव्हते. तर मग हे जे काय चार हजार पाच हजार रुपये होते अशातूनच हजार रुपये पाचशे रुपये सेविंग सेविंग करत ठेवले मी. तर आणि घरच्यांनी पण थोडेसे शेतीतून जे काय उत्पन्न आले तर त्यासाठी मला दोनच क्लासेससाठी मला पैसे भेटले, म्हणजे अकाउंटच्या क्लासेससाठी आणि दुसरे एस एफ एमच्या या सब्जेक्टसाठी. तिसऱ्या आणि चौथ्या क्लासेससाठी माझ्याकडे कुठल्याही प्रकारचे पैसेच नव्हते. मी अक्षरशः फायनलच्या ऑडिट सब्जेक्टचा कुठल्याही प्रकारचा क्लासच केला नाही. तर मग मी अभ्यास कसा करायचा फायनलचा, तर आता अटेम्प्ट जवळ आला आहे, तर माझा दोन हजार सोळाला पहिला अटेम्प्ट होता फायनलचा. तर फायनलच्या तयारीसाठी माझ्याकडे पैसे नव्हते आणि क्लासेस मग नंतर क्लासेसची पैशाची अरेंजमेंट झाली. पैशाची अरेंजमेंट झाल्यानंतर क्लासेस जॉईनिंग केले. सकाळी पावणे सात वाजता साडेसहा वाजता प पुण्यामध्ये प्रेस्टीज पॉईंटला क्लासेस असायचे. तर त्या जाण्यासाठी मी सकाळी जाणार कसं, पर्वती ते क्लासेस म्हणजे शुक्रवार पेठ पुण्यामध्ये प्रवास नाही. तर मग मला सरांनी रेफर केलं की तू एक सायकल घे म्हणे. तर पंधरा अठराशे रुपयाची मी सायकल घेतली, दोन हजार पंधरा साली मी सायकल घेतली. तर ते क्लासेसला सकाळी साडेसहा वाजता जाण्यासाठी सकाळी सहा वाजता सायकलीवर बसायचं, क्लासेस जॉईनिंग करायचे सकाळी, म्हणजे सायकलवरतीच प्र सर्व पुणे फिरलं. मग नंतर म्हणजे क्लासेस प सायकलवरती, तिथून ऑफिसला सायकलवरती जे काही केलं ते सायकलवरतीच. म्हणजे मग क्लासेस जॉईनिंग केले, क्लासेस सकाळी असायचे, दहा वाजेपर्यंत क्लासेस व्हायचे, तिथून परत सायकलीवरती ऑफिस गाठायचं, परत ऑफिसवरून घरी यायचं रूमवरती. रूमवरती थोडाफार एक दोन तासाचा अभ्यास व्हायचा माझा रूमवरती. म्हणजे त्यासाठी पण आपल्याला स्ट्रगल होतं की आपल्याला फायनल व्हायचं तर अभ्यास करावाच लागेल. फायनलच्या ग्रुपमध्ये चार विषय अस होते, तर त्यासाठी पैसे पहिले F R F R subject आणि एस एफ एम सब्जेक्टसाठी पैशाची अरेंजमेंट म्हणजे वडिलांनी सांगितलं अक्षरशः की अरे बाळा माझ्याकडे पैसेच नाही, मी कुठून करायचं. मग वडिलांनी काय केलं की कोणाच्या शेतात जाऊन वगैरे त्यांनी मदत केली. मग वडिलांनी मग शेळ्या मेंढ्या थोडंसं किंवा दूध वगैरे ह्या याच्यातून माझ त्यांची घरातली जी सेविंग करून मला त्यांनी पैसे पुरवले एक पाच दहा हजार रुपये. आणि त्यावेळेस क्लासेस फक्त पंधरा हजार रुपयाचे असे म्हणजे चांगले फॅकल्टी असेल तर त्यांच्याकडेच तेवढे क्लासेस होते. परत त्याबरोबर माझ्या स्टायपेंड थोडंसं वाढत गेलं, म्हणजे कधी तीनचं रेग्युलर नाही, तीन साडेतीन झाले, साडेचार झाले, म्हणजे माझं स्टायपेंडच्या खर्चामध्ये माझं रूम भाडं वगैरे सर्व शेअर व्हायचं. मग जे मला जे काय घरून हे पैसे यायचे ते मी फक्त क्लासेससाठीच सेविंग करून ठेवले होते, तर दोन तीन हजार रुपये आहेत. परंतु पुण्यातले क्लासेस सर्व एक वन वन टाईम पेमेंट करायचं असायचे. त्यामुळे मग मी क्लासेस केले. म्हणजे पहिल्या चार पहिल्या ग्रुपमध्ये चार विषय, तर पहिल्या ग्रुपचे एका सब्जेक्टचे लेक्चर झाले, दुसऱ्या सब्जेक्टचे लेक्चर झाले, चौथ्या सब्जेक्टचे लेक्चर केले. परंतु तिसऱ्या सब्जेक्टच्या लेक्चरसाठी माझ्याजवळ पैसेच नव्हते, तर तो मी लेक्चरच केले नाही. तर मग मी ते सेल्फ स्टडी केला. म्हणजे मग मी मित्रांना बरोबर शेअर करायचं, ग्रुप डिस्कशनमध्ये मी सेल्फ डिस्कशन करायचं त्यांच्याबरोबर, मित्रांबरोबर ग्रुप डिस्कशन करून वगैरे त्यांच्याकडून जो ऑडिट सब्जेक्ट होता तो मी समजून घेतला. मग काही यूट्यूबवरती रिव्हिजन लेक्चर होते ते पण बघून मी असं त्या विषयाचं मी तयारी केली. अगदी म्हणजे त्यावेळेस पुण्यामध्ये राहणं आणि तिथून अभ्या एवढे क्लासेस करणं, ला सायकलीवर प्रवास, त्यानंतर ऑफिस, ऑफिसमधलं परत टेन्शन, नंतर ऑडिटचं जे काय टाईम पिरियड असायचा त्यावेळेस म्हणजे रात्री तिकडे नऊ दहा वाजेपर्यंत ऑफिसमध्ये, तिथून आल्यानंतर रूममध्ये परत रविवारचा वेळ थोडाफार तुम्हाला जेवढा काय कपडे वगैरे धुणे, स्वतः धुणे वगैरे, आणि तिथून तुमचा तुम्ही अभ्यास करायचा. नंतर सर्व मी अशीच प्रकारची योजना तयार केली की टाईम टेबलच केलं. सकाळी सा साडेसहा वाजता लायब्ररी, ते क्लासेसला जाणं, क्लासेसवरून ऑफिस, ऑफिसवरून परत रूम, रूममध्ये मग परत दोन तास अभ्यास. मग असा असा दिवस एकदम तीन महिने पूर्ण शेड्यूलच असायचं की टाईम टेबलच बनवलेलं होतं की आपल्याला किती वेळला लेक्चरला जायचा, तिथून ऑफिसला किती वेळ, मग नंतर ऑफिसवरून घरी आल्यानंतर किती वेळ, असं सर्व. आणि परत सकाळी लवकर उठायचं म्हटल्यानंतर तुम्हाला अकराच्या आत झोपणंच पाहिजे होतं. असं मी तयारी केली.